मित्रांनो, हा अनुभव अमिता यांचा आहे, तर पुढील अनुभव त्यांच्या शब्दात. माझं नाव अमिता, वय बावीस. मुंबई ही माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी. सिमेंटच्या जंगलात, वेगवान लोकलच्या गर्दीत आणि चोवीस तास धावणाऱ्या शहराच्या गर्दीतच मी लहानाचे मोठे झाले. माझ्यासाठी आयुष्य म्हणजे फास्ट फॉरवर्ड मोडवर जगणं, जिथे प्रत्येक मिनिटाला काहीतरी नवीन घडत असतं. पण तरीही कुठेतरी मनात एक अनामिक शांततेची भूक होती. एक अशी जागा जिथे निसर्ग अजूनही स्वतःच्या अटीवर राज्य करतो. आणि ही भूक भागवली माझ्या कॉलेजमधील खास मैत्रिणीने, निर्वाणीने. ती प्रॉपर कोकणातली, एका छोट्याशा आणि जगापासून काही अलिप्त असलेल्या गावातली. निर्वाणीच्या ओठांवर तिच्या आंजर्ले गावाचे वर्णन ऐकताना मी जणू काही क्षणासाठी मुंबईच्या धावपळीतून बाहेर पडून त्या निसर्गरम्य वातावरणात पोहोचायचे. गेल्या वर्षी सुट्ट्यांमध्ये जेव्हा मी तिच्या गावी राहून आले तेव्हा तर माझ्या स्वप्नांना पंखच फुटले. खरंच सांगते, माझ्यासारख्या शहरी जीवासाठी ते एक स्वर्गाहून सुंदर ठिकाण होतं. आंजर्ले, रत्नागिरी जिल्ह्यातलं तिचं गाव म्हणजे हिरवीगार वनराई, निळं आकाश आणि अथांग समुद्र किनारा यांचा अद्भुत संगम. तिथे पोहोचता शहराचा ताणतणावाचा ढिगारा मनावरून बाजूला होऊन एक वेगळीच अनामिक शांतता अनुभवायला मिळायची. निर्वाणीचं घर म्हणजे एक जुनं पण देखणा वाडा. तो कौलारू वाडा, लाकडी खांब, अंगणातला तुळशी वृंदावन आणि मागे पसरलेली नारळाची बाग. त्या वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात एक वेगळीच गोष्ट दडलेली होती. सायंकाळी जवळच्या समुद्र किनाऱ्यावर जाऊन बसलं की समुद्राच्या लाटांचा आवाज मनाला शांत करायचा आणि दिवसभराचा सगळा थकवा नाहीसा व्हायचा. निर्वाणीच्या घरी तिच्या आई बाबांसोबत काका काकू आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या लाडक्या मालती आजी होत्या. आजीचं वय अठ्ठ्याऐंशी वर्षाचं होतं, पण या वयातही त्या अगदी उत्साहाने चालत फिरत होत्या, सगळ्यांशी गप्पा मारत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरची ती शांतता, प्रेमळ हसू आणि त्यांचा मायाळू स्वभाव मला खूप आवडायचा. त्या घरातील प्रत्येकजण इतके प्रेमळ होते की मला कधी मुंबईत परत यावंसं वाटलंच नाही. निर्वाणीच्या घरी मी खऱ्या अर्थाने रमले होते. कॉलेज संपलं आणि आम्हा दोघींनाही जॉब लागला. एका वर्षातच आमचं करिअर मार्गी लागलं होतं. मी आणि निर्वाणी दोघीही बावीस वर्षाच्या. मुंबईतील कामाच्या गडबडीतून वेळ काढणं कठीण होत असलं तरी निर्वाणी नेहमी तिच्या गावाची आठवण करून द्यायची. गेल्या सात दिवसांपासून ती सुट्टी घेऊन कोकणात तिच्या गावी गेली होती. मला तिची आणि त्या आंजर्ले गावाची इतकी ओढ लागली होती की बस रोज तिला फोन करायचे, पण तिचा आवाज काही वेगळा वाटायचा.
जणू ती काहीतरी लपवत आहे. पण मी जास्त विचार केला नाही. मला फक्त तिला भेटायची ओढ लागली होती. मी तिला सरप्राईज द्यायचं ठरवलं. तिचा फोन लागत नव्हता, तरी मी थेट निघून पडले. मुंबईहून तब्बल बारा तासांचा प्रवास करून कधी बसने, कधी जीपने, तर कधी पायपीट करत अखेर मी तिच्या गावाच्या वेशीवर पोहोचले. सूर्य मावळत होता आणि नारळाच्या झाडीतून केशरी रंगाचा प्रकाश पसरला होता, ज्यामुळे गाव अधिकच नयनरम्य दिसत होतं. मी थकून भागून तिच्या वाड्याच्या दारात उभी राहिले. मनात विचार होता की मला पाहून तिला खूप आनंद होईल, ती ओरडेल. पण माझ्या डोळ्यासमोर जे दृश्य आलं त्याने मी पुरते हादरले. मला दारात पाहून तिचा चेहराच उतरला. तिच्या चेहऱ्यावर आनंद सोडाच, साधं हसूही नव्हतं. तिथे होती एक प्रकारची भीती आणि काळजी, जी तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. मला काही कळेना नेमकं काय झालंय. ती तशीच स्तब्ध उभी राहिली. माझ्या उपस्थितीमुळे हळूहळू घरातील सगळे जमा झाले. आई बाबा, काका काकू, फक्त मालती आजी दिसल्या नाहीत. पण मला पाहून सगळ्यांचे चेहरे उतरले होते. त्यांच्या चेहऱ्यावरच्या आश्चर्यापेक्षा भीती जास्त गळत होती. खास करून तिच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचा भाव पाहून मला प्रश्न पडला, नक्की काय घडतंय इथे? तिचे वडील मला पाहून निर्वाणीला अक्षरशः ओढतच आत घेऊन गेले. मी दारातच उभी होते. आतून त्यांच्या बोलण्याचा थोडा आवाज माझ्या कानावर पडला. काही शब्द माझ्या कानापर्यंत पोहोचले आणि ते ऐकून मला प्रचंड धक्का बसला. तुला समजते का काय चालू आहे आपल्या घरात, आणि तू तिला इथे बोलावले? तिच्या वडिलांचा रागावलेला आणि चिंतेनं भरलेला आवाज माझ्या काळजाला भिडला. मी नाही बोलावले बाबा. निर्वाणीचा आवाज रडकुंडीला आला होता. ती स्वतःच आली आहे. मला माहीत नव्हतं ती येणार आहे म्हणून. मला जास्त काही ऐकू आलं नाही, पण आता मला स्वतःचाच राग आला. फोन न करता इथे येण्याची काय गरज होती अमिता? नक्कीच काहीतरी मोठी गडबड आहे. मी स्वतःलाच बोलू लागले. मी खरंच चुकीच्या वेळी आले होते. काकू माझ्यासाठी पाणी घेऊन आल्या. त्यांच्या चेहऱ्यावरही तीच चिंता होती, पण त्या बोलायला तयार नव्हत्या. मी काकूंना विचारले, काय झालं काकू, सगळे असे का वागत आहे? पण त्यांनी हसून विषय टाळला. काही नाही का बाळा, तू दमली असशील, पाणी पी, असे त्या म्हणाल्या. आता संध्याकाळ पूर्णपणे गडद झाली होती आणि मी कोकणच्या त्या दुर्गम भागात एकटी होते. इथून सरळ मला घरी जावे वाटत होते. स्वतःच्या मूर्खपणावर आणि नशिबावर राग येत होता.
आयुष्यात मी कधी असे कोणाला न सांगता कोणाच्या घरी गेले नव्हते, पण एकदा अशी चूक केली आणि स्वतःला शिव्यांची लाखोली वाहत होते मी आता. आता इथून रात्रीचा बारा तास उलटा प्रवास करणे एक मुलगी म्हणून सेफ नव्हते, नाहीतर मी आताच निघाले असते. मी आता इथे अडकले होते. काकू मला पाणी देऊन आतमध्ये गेल्या, पण त्यांच्या चेहऱ्यावरील काळजी अजूनही स्पष्ट दिसत होती. त्या आतमध्ये गेल्या. बहुतेक त्या खोलीत निर्वाणीच्या घरातील सगळेच चर्चेला जमले होते. आवाज पण स्पष्ट ऐकू येत नव्हते. थोड्या वेळाने मला निर्वाणीच्या वडिलांचा आणि काकूंचा आवाज ऐकू आला. जणू ते काहीतरी गंभीर चर्चा करत होते. हे बघा, आता ती आली आहे ना, तर आता गप्प बसा. तिच्या सुरक्षिततेची आपण पूर्ण काळजी घेऊ. तिला घरात काय चालले आहे हे सांगायची गरज नाही. उगाच पोर घाबरून जाईल. जरा प्रेमाने बोला आता तिच्याशी. नीरू, बघ जरा सांभाळ, पाहुणी आहे आपली. काकूंचा आवाज दबका पण ठाम होता. बाकी सगळे कुजबुजले, पण मला काहीच ऐकू आले नाही. त्यांच्या बोलण्यातील घाबरून जाईल या शब्दांनी माझ्या मनात धडकी भरली होती. काय चालू आहे या घरात, हा प्रश्न माझ्या डोक्यात घर करून बसला. तेवढ्यात निर्वाणी माझ्याजवळ आली. ती रडवेली झाली होती. सॉरी अमिता, जरा आजी सिरियस आहे ना, तर त्याचं टेन्शन आहे. तू काळजी नको करू. आणि तुला कळवलं नाही गडबडीत, सॉरी. प्लीज तू रिलॅक्स हो, फ्रेश हो. जेवण तयार आहे तुझ्या आवडीचं, प्लीज नाराज नको हो. ती परत म्हणाली. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. तेव्हा कुठे माझ्या मनाला थोडा दिलासा मिळाला. मी आजीबद्दल विचारलं, पण तिने जास्त काही सांगितलं नाही. मी तिला भेटू शकते का? तर ती अचानक गडबडून म्हणाली, नाही नाही. तिच्या आवाजातील ती अनपेक्षित तीव्रता पाहून मी दचकले. मला खूप प्रश्न पडले, पण मी विचारणे टाळले. फ्रेश झाले आणि सोबत सगळे आम्ही जेवलो. जेवताना नेहमीसारखं कोणीही मोकळं बोलत नव्हतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक दडपण स्पष्ट दिसत होतं. जणू त्यांच्यावर कोणत्या तरी अदृश्य संकटाची छाया पडली होती. मला मात्र मालती आजीची खूप काळजी वाटत होती. आता वयोमानानुसार काहीतरी होणारच, मी स्वतःला समजावलं, पण तरीही मला वाईट वाटत होतं. मला जास्त हे खटकले की ते सगळे मला आजीला भेटू का देत नव्हते, हेच मला कळत नव्हतं. रात्री जेवण झाल्यावर सगळे आपापल्या खोलीत गेले. वाड्यावर एक अनामिक शांतता पसरली होती. मी माझ्या खोलीतून बाहेर पडले आणि हळूच आजीच्या खोलीकडे निघाले. कोणी बघत नाही याची खात्री केली. मग दाराला हलकाच धक्का दिला. दरवाजा उघडला. आजी पलंगावर झोपल्या होत्या. त्यांच्या अंगावर पुन्हा पांघरून होतं, फक्त चेहरा दिसत होता. त्यांचा चेहरा पूर्ण पांढरा फट्ट पडला होता. मला वाटले वयोमानानुसार शरीरातील रक्त कमी झाल्यामुळे असे झाले असेल.
मी काळजीने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिले. त्यांचे डोळे मिटलेले होते आणि चेहऱ्यावर काहीसे वेदनेचे भाव दिसत होते. बराच वेळ मी त्यांना पाहत राहिले आणि अचानक त्यांनी खाळकन डोळे उघडले. डोळे मोठे, एकदम चमकदार, वेगळेच आणि भयान होते ते डोळे. त्यात एक प्रकारची चमक होती जी मला परिचित नव्हती. त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि मला एक अतिशय भयानक स्माईल दिली. ते हसू मालती आजीचं नव्हतंच, ते एका अनोळखी भीतीदायक व्यक्तींचं होतं. काही बोलणार तेवढ्यात मला निर्वाणीचा आवाज ऐकू आला. ती माझ्या खोलीच्या दिशेने येत असावी. मी पकडली जाईल या भीतीने दरवाजा बंद करून मागच्या दिशेने धावले. सुदैवाने तिने मला आजीच्या रूममध्ये जाताना पाहिलं नव्हतं. मी धाबा टाकतच तिच्या रूममध्ये गेले. तिने माझ्यासाठी बेड लावला होता आणि ती माझी वाट बघत बसली होती. तिने मला पाहिलं आणि तिचे डोळे विस्फारले. निर्वाणी, मालती आजीला काय झालंय? मी तिला धापा टाकत विचारलं. माझ्या डोक्यात हजार प्रश्न घोंगावत होते. ती नजर चोरत बोलली, पॅरालिसिस झालाय आणि त्या कोमात आहेत. तिच्या आवाजात एक प्रकारची उदासी होती. मला धक्का बसला. काय? अगं पण त्यांनी तर माझ्याकडे पाहिलं, डोळे उघडून. मी अक्षरशः ओरडले, काय? तू तिला भेटायला गेली होतीस? अगं वेडी आहेस का? निर्वाणी माझ्यावर ओरडली. तिच्या आवाजातील ती तीव्रता ऐकून मी दचकले. मग तीच शांत झाली. अगं म्हणजे डॉक्टरांनी नाही सांगितलं जायला, इन्फेक्शन होऊ शकतं म्हणून. तिने विषय बदलण्याचा प्रयत्न केला आणि ती कोमात आहे ग, बघेल कशी? ती आता हसून बोलली. माझ्या डोक्यात पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. तिचा हा युक्तिवाद मला पटला नव्हता. आजी कोमात कशा असतील जर त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्या हसल्याही? हे घर आणि इथले लोक काहीतरी लपवत आहेत हे आता निश्चित होतं. रात्र झाली होती. निर्वाणीच्या खोलीत आम्ही दोघीच होतो. मी तिच्याशी दिवसभरातील घटनांबद्दल बोलण्याचा प्रयत्न करत होते, पण ती जास्त काही बोलत नव्हती. तिची नजर सतत कुठेतरी हरवलेली होती. जणू ती काहीतरी लपवत होती किंवा तिला कोणत्या तरी गोष्टीची भीती वाटत होती. मी तिला कितीही प्रश्न विचारले तरी ती नुसती उदास असून विषय टाळत होती. शेवटी रात्रीचे दहा वाजले आणि आम्ही झोपायची तयारी करू लागलो. मी काय म्हणते, तुला काही टॉयलेट बाथरूमला जायचं असेल तर चल, मी येते सोबत, निर्वाणी अचानक म्हणाली. तिच्या बोलण्यात एक प्रकारची धास्ती होती. बाहेर आहे ना टॉयलेट म्हणून म्हणते. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. अगं आताच जाऊन आले मी, आता नाही जायचे. तरी एकदा जाऊन ये ना गं, कशाला परत झोपमोड, ती आग्रह करू लागली. निर्वाणीचे हे बोलणे मला विचित्र वाटत होते. ती उगाचच मला बाथरूमला जाण्यासाठी आग्रह का करत होती? मी तिला कारण विचारलं तर ती लगेच गप्प बसली आणि नजर चोरू लागली.
तिच्या चेहऱ्यावर एक अस्वस्थता होती जी मला समजत नव्हती. मला तिचा हा विचित्रपणा पाहून कंटाळा आला आणि मी जास्त विचार न करता झोपून गेले. मध्यरात्री साधारण तीन वाजता मला जोराची बाथरूमला लागली. आता जाणे भाग होते. निर्वाणी गाढ झोपली होती. तिला उठवण्यात अर्थ नव्हता, कारण ती मला कारणही सांगत नव्हती. मी हळूच उठले, चाचपळत खोलीचा दरवाजा उघडला आणि दाराबाहेर आले. वाड्याच्या जुनाट लाकडी फळ्यांवर माझे पाय पडले तेव्हा त्यांचा चर्र असा आवाज आला. वाड्यात भयान शांतता पसरली होती. बाहेरच्या काळोखातून एक थंडगार वाऱ्याचा झोत आला आणि माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी सावधपणे पावले सांभाळत कंदिलाच्या धुसर प्रकाशात पुढे सरकले. माझे डोळे आजूबाजूला काहीतरी शोधत होते, जणू कोणत्या तरी संकटाची चाहूल घेत होते. आणि अचानक माझ्यासमोर जे दृश्य आलं ते पाहून मी जवळपास किंचाळणारच होते. माझ्या डोळ्यासमोर वाड्याच्या मुख्य दरवाजाजवळ मला मालती आजी उभ्या दिसल्या. माझ्या काळजाचा ठोका चुकला. मा मालती आजी, मी अडखळत बोलले. माझ्या घशातून आवाज नीट फुटत नव्हता. मी खूप घाबरले होते, कारण त्यांना तर निर्वाणीने कोमात असल्याचं सांगितलं होतं. मग त्या इथे कशा आणि अशा मध्यरात्री बाहेर काय करत आहेत? त्या फक्त माझ्याकडे पाहून विचित्र हसत होत्या. ते हसू त्यांच्या चेहऱ्यावरील सुरकुत्यांमध्ये हरवून जात होतं, पण त्यात एक भयानक क्रूरता होती. त्यांच्या डोळ्यात तोच भयानक चमकदार भाव होता जो मी दुपारच्या वेळी त्यांच्या खोलीत पाहिला होता. त्यांचे ओठ हलत होते, पण आवाज येत नव्हता. त्यांनी मला हात करून जवळ बोलावलं. त्यांचा तो हावभाव पाहताच माझ्या सर्वांगाला एक प्रकारची शीतलहर सरकन पसरली. त्या मला जवळ बोलावत होत्या, पण त्यांच्या डोळ्यातील तीक्ष्णता आणि निर्विकारपणा मला जागेवरच खिळवून ठेवत होता. त्यांचे ते हसू जे आता अधिकच पसरले होते, जणू त्यांच्या चेहऱ्याची कातडीच फाडून बाहेर येत आहे असा भास होत होता. प्रत्येक क्षण मला एका तासासारखा वाटत होता आणि मला समजत नव्हतं की त्या खऱ्या आजी आहेत की त्यांचे केवळ एक भयान रूप. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी वाचाच गेली होती. मी जागेवरून हलू शकत नव्हते आणि त्याच क्षणी जे पाहिलं त्याने माझे हातपाय पूर्णपणे गळाले. मालती आजी त्यांच्या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या शरीरासह अचानक समोरच्या भिंतीवर चढू लागल्या. एखाद्या कोळ्याप्रमाणे त्यांचे हातपाय भिंतीला चिकटून वर सरकत होते. त्या भिंतीवर अक्षरशः चालत होत्या. गुरुत्वाकर्षणाचा नियम मोडत माझे डोळे विस्फारले. मी श्वासच घ्यायला विसरले होते. त्या हळूहळू वर चढत होत्या. त्यांचा तो भयान हसणारा चेहरा माझ्याकडेच रोखलेला होता. काही सेकंदातच त्या छताला पोहोचल्या आणि छतावरून उलट्या लटकल्या. त्यांचे पांढरे केस खाली लोंबत होते आणि डोळे अजूनही माझ्याकडेच रोखलेले होते.
तो भयानक अमानवी देखावा पाहून माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी तिथेच बेशुद्ध पडले. पहाटेच्या वेळी मला जाग आली तेव्हा मी माझ्या खोलीत बेडवर होते. सूर्यप्रकाश खिडकीतून आत येत होता. मी पटकन उठून बसले. रात्रीचे भयानक दृश्य माझ्या डोळ्यासमोर तरळले. मी थरथरू लागले. माझ्या मनात एकच विचार होता, मी जिवंत कशी आहे? मी बेडवरून खाली उतरले आणि खोलीतून बाहेर आले. घरात माझ्या आई वडिलांसोबत निर्वाणी आणि तिचे आई वडील, काका काकू सगळेच माझ्या जवळ होते. त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही काळजी आणि एक प्रकारची भीती स्पष्ट दिसत होती. त्यांना पाहताच माझ्या मनात संतापाची लाट उसळली. काय झालं होतं काल रात्री? तुम्ही मला कालच का सांगितलं नाही? मला आजीच्या खोलीत जायला का मनाई केली? मी अक्षरशः त्यांच्यावर ओरडले. माझ्या डोळ्यात पाणी तरळलं. तुम्ही मला इथे एकटीला मारण्यासाठी सोडले होते की काय? शेवटी निर्वाणीचे वडील पुढे आले आणि म्हणाले, अमिता बेटा, मला माहिती आहे तू खूप घाबरली आहेस, पण ऐकून घे. ॲक्च्युली आजीला धरलं गेलं आहे. तिच्या शरीरावर एक जिनचा ताबा आहे. तो तिच्या शरीरातून बाहेर पडायला तयार नाहीये. आम्ही त्याच्यावर उपाय करत आहोत. मांत्रिक त्याचे काम करत आहेत, पण तो खूप शक्तिशाली आहे. त्यांच्या आवाजात एक प्रकारची हतबलता होती. तू अचानक आली हे पाहून आम्ही घाबरलो होतो. तुला हे सगळं सांगून आम्ही तुला घाबरवू इच्छित नव्हतो, म्हणूनच आम्ही तुला भेटू देत नव्हतो. पण तू स्वतःच आजीच्या खोलीत गेलीस. त्यांच्या बोलण्याने मी पुरते गोंधळले होते, पण माझ्यातला राग अजूनही शांत झाला नव्हता. पण कालच का नाही सांगितलं? मला तुम्ही अंधारात का ठेवलं? मी ओरडले. तू घाबरून जाशील म्हणून नाही सांगितलं, ते नम्रपणे म्हणाले. आम्हाला वाटलं उद्या सकाळी तुला मुंबईला पाठवून देऊ. मी चिडून उठले. इथे एक क्षणही थांबायचं नाही, मी मनात ठरवलं. मी तळ घराबाहेर पडले. मुंबईकडे परत जाण्याच्या तयारीने मी चालत होते, पण निर्वाणीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून हटत नव्हता. तिचे डोळे पाणावले होते आणि ती हताश दिसत होती. मला अचानक जाणवलं की या संकटात आता निर्वाणी एकटी होती. ती माझ्यासारखे पळून जाऊ शकत नव्हती. तिचे कुटुंब या सगळ्याशी लढत होतं आणि मी तिला सोडून जात होते. माझ्या मनाला राहवले नाही. मी धावत परत गेले आणि तिला घट्ट मिठी मारली. तिचे वडील माझ्या जवळ आले आणि म्हणाले, आम्ही सगळं काही ठीक करू, काळजी करू नकोस. तू आता मुंबईला जा. अजूनही तो प्रसंग आठवला की माझ्या अंगावर काटा येतो. मालती आजीच्या डोळ्यातील ती चमक, त्यांचे ते भयान हसू आणि भिंतीवर चालणे, ते दृश्य माझ्या डोळ्यासमोरून हटत नाही. बरं झालं त्या आजीच्या अंगातील जिनने मला काही केलं नाही, नाहीतर काय झालं असतं याचा विचारही मी करू शकत नाही.
नंतर कळलं की आजीच्या शरीराला त्या जीनपासून मुक्तता मिळाली, पण त्यांचे शरीर तो सगळा त्रास सहन करू शकले नाही आणि त्यांनी देह सोडला. मला खूप वाईट वाटलं. अजूनही त्या आठवणीने मी भीतीत जगते. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.